सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची हानी झाल्याच्या घटनेच्या कारणांचा त्वरित तपास करण्यासाठी तसंच लवकरात लवकर या पुतळ्याची दुरुस्ती करून पुन्हा एकदा त्याच ठिकाणी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी योग्य ती पावलं उचलली जातील, अशी माहिती नौदलानं जारी केलेल्या निवेदनात दिली आहे. या पथकानं आज घटनास्थळी जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. सोसाट्याचा वारा आणि वादळामुळे हा पुतळा कोसळला. मात्र लवकरच अधिक भक्कम पुतळा उभा करू, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. छत्रपतींच्या पुतळयाप्रकरणी कोणी राजकारण करू नये, असं आवाहन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलंय. केसरकर यांनी आज पुतळ्याच्या ठिकाणी पाहणी केली. संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल असा पुतळा पुन्हा उभारला जाईल, असंही केसरकर यांनी सांगितलं.
की नेव्ही ही आपल्या देशाचं रक्षण करत असते आणि एखादा अपघात घडल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन भव्य असं जर स्मारक पुन्हा एकदा या ठिकाणी उभारलं गेलं तर ते संपूर्ण महाराष्ट्राचं आकर्षण स्थळ असेल आणि खऱ्या अर्थाने आदरांजली आणि नमनस्थळ ठरेल. याबाबत मुंबईला पोहोचल्याबरोबर मी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि याचा आराखडा तयार करून नेव्हीच्या बरोबर चर्चा करून एक चांगला असा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, हा एकंदर 23 फुटाचा पुतळा होता, किमान तो 100 फुटाचा तरी पुतळा उंचीचा असावा असं मला स्वतःला वाटतं. जिल्हावासियांची ती भावना आहे आणि आम्ही ते ताबडतोब करून दाखवू.